राम राम मित्रांनो, मी AMOL kolekar patil. पाठीमागच्या सहा सात महिन्यामध्ये बीडमध्ये जे काही प्रकरण घडलं होतं, म्हणजे मस्साजोग गावचे जे सरपंच होते संतोष अण्णा देशमुख यांची अत्यंत क्रूर आणि निर्घृणपणे जी काही हत्या झाली होती, त्याच्यानंतर एक गुन्हेगारांना, एक क्रीम क्राईम करणाऱ्या एक क्रिमिनल लोकांना, गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना एक चपराक बसेल, एक सबक सी मिळेल अशा प्रकारची काहीतरी कारवाई करणं अपेक्षित होतं. परंतु काय बोलतो, अपंग असलेल्या सरकारने अशा प्रकारच्या कुठल्याही कारवाईला सहकार्य केलं नाही. उलट गुन्हेगारांचा कॉन्फिडन्स कसा वाढेल अशा प्रकारच्या कारवाया केल्या, जेणेकरून त्या घटनेपासून म्हणा किंवा त्याच्या असं याचा अर्थ असा नाही की त्याच्या आधी काही घटना घडत नव्हत्या, परंतु त्यानंतर गुन्हेगारांना एक मोकळा कॉन्फिडन्स मिळायला लागला आणि ते कुठल्याही गोष्टीला जुमानायला आता तयार नाही आहेत. बीडमधलीच घटना आहे आणि अत्यंत लाजीरवाणी घटना आहे. प्रत्येक व्यक्तीला त्या गोष्टीला विचार करणारी घटना आहे, कारण आपल्या प्रत्येकाची मुलं ही आपण प्रायव्हेट क्लासेसला पाठवतो आणि बीडमध्ये जी घटना घडली ती त्याच प्रायव्हेट क्लासेसच्या व क्लासेसमध्ये घडलेली आहे. विषय आपल्याला दोन तीन दोन तीन दिवसापासून समजला असेल. विजय पवार आणि प्रशांत खाटोकर नावाचे हे दोन शिक्षक प्रायव्हेट कोचिंग क्लास चालवत होते बीडमध्ये. त्या त्यांच्या क्लासमध्ये नीटची तयारी करणारी एक मुलगी, जिनं आता नुकतंच अकरावीला ॲडमिशन घेतले संत वामनबाबा त्या कॉलेजमध्ये, आणि नीटची तयारी करण्यासाठी ती मुलगी त्या प्रायव्हेट क्लासेसचा आधार घेत होती, त्या प्रायव्हेट क्लासेसमध्ये शिकत होती. आणि त्या मुलीच्या सांगण्यानुसार जो पोलिसांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशन स्टेशनला जो काही गुन्हा नोंद करून घेतलेला, त्या माहितीनुसार त्या मुलीचं असं म्हणणं आहे की उशिरा म्हणजे क्लास सुटल्यानंतर उशिरा मला ह्या क्लासमध्ये थांबवलं जायचं. या प्रशांत खाटोकर ह्या शिक्षकाकडून पहिल्यांदा अत्याचार व्हायला सुरू झाले. म्हणजे क्ला शेवटी थांबायचं किंवा मी दुसऱ्या ठिकाणी क्लासेसला जाते, त्या क्लासच्या खाली येऊन माझी वाट बघायची, मला बोलायचं की माझ्या गाडीवरती चल, मी तुला सोडतो, मी त्याच ठिकाणी चाललो आहे. दुसरी गोष्ट, ज्यावेळेला मी त्यांच्या क्लासेसमध्ये असायचे त्यावेळेला ज्या सगळेजण मुलं बाहेर निघून गेल्यानंतर मला एकटीला थांबवून ठेवायचं, मला ऑफिसमध्ये बोलवायचं आणि त्या ठिकाणी माझ्यासोबत गैरव्यवहार करायचा, चुकीचं वर्तन करायचं. हे ज्यावेळेला त्या मुलीनं तिच्या एका मैत्रिणीला सांगितलं, त्यावेळेला तिच्या मैत्रिणीनं तिला एक अजब सल्ला दिला. आता तिची मैत्रीण देखील तिच्याच वयाची असेल, तिच्याच वर्गातली असेल, त्यामुळं तिची बुद्धी एवढी सुदृढ असू शकत नाही, आपण समजून घेऊ. त्या मैत्रिणीला ज्यावेळेला हा सगळा घटनाक्रम सांगितला, हा सगळा प्रकार सांगितला, त्यावेळेला त्या मैत्रिणीनं तिला सल्ला दिला की हे सगळे आपले शिक्षक आहेत आणि आपण या सगळ्यांची रिस्पेक्ट ठेवली पाहिजे.
हा बऱ्याच दिवसानंतर हा विषय वाढला, तिला होणारा त्रास वाढल्यानंतर वैतागून नाईलाजानी हा सगळा प्रकार तिला तिनं तिच्या आईवडिलांना सांगितला आणि त्याच्यानंतर मग या दोघांच्या विरोधामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशन बीड या ठिकाणी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. अजूनपर्यंत हे दोघंजण फरार होते, परंतु ज्यावेळेला आपण ही व्हिडिओ बनवायची वेळ होती, ज्यावेळेला आपण हा व्हिडिओ बनवला त्यावेळेला आपल्याला अशी एक माहिती मिळाली होती की या दोन्ही हरामखोर आरोपींना बीड पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलेले. पण या लोकांची हिंमत वाढली कशी, म्हणजे फार गंभीर गोष्ट आहे. प्रत्येक पालकांनी या सगळ्या गोष्टींचं गंभीरतेने विचार करणं फार महत्त्वाचं आहे, कारण तुमचा प्रत्येकाचा पाल्य हा प्रायव्हेट कोचिंग क्लासेसमध्ये जातो. त्या कोचिंग क्लासेसमध्ये कोण शिकवतं, त्याचा ओनर कोण आहे, त्याचे शिक्षक कोण आहे, त्याचे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत की नाही, त्याची स्वच्छता कशी आहे, वा बाथरूम आहेत का त्या क्लासेसला, आपण या सगळ्या गोष्टी अजिबात बघत नाही. आपण फक्त जातो, आपण त्या ठिकाणी फी भरतो, आपल्या मुलाला त्या ठिकाणी सोडतो, आपण आपल्या कामावरती निघून जातो. आपण पैसे कमवण्याच्या पाठीमागे इतके बिझी झालो आहे की आपण आपल्या मुलाला वेळच नाही देऊ शकत. ही गंभीर गोष्ट आहे आणि त्याच्यामुळं मग अशा प्रकारच्या घटना घडतात किंवा अशा प्रकारच्या घटना घडण्याची जी काही मालिका सुरू झाली हे फक्त आणि फक्त पालकांच्या लक्ष न दिल्यामुळं आणि अपंग असलेल्या सरकारच्या धोरणांमुळं, हिंमत नसलेल्या सरकारच्या सर राज्यकारणामुळं. मी तुम्हाला ह्यासाठी ही गोष्ट सांगतोय, जर पाठीमागच्या काही दिवसापासून जर आपण बघितलं आणि त्या दिवसांमध्ये घडलेल्या ज्या घडामोडी होत्या, घटना होत्या, ह्या घटनांचा जर आत्तापर्यंत निकाल दिला असता किंवा ज्या घटनामध्ये आरोपी होते त्या आरोपींना जर शिक्षा दिली असती तर पुढं कर क्राईम करणाऱ्या, गुन्हा करणाऱ्या आरोपीला एक चांगला सबक मिळेल ना. परंतु या राज्यातल्या राजकारण्यांना, सत्ताधाऱ्यांना सत्तेचा एवढा लोभ झाला आहे की त्यांना कुठल्याही प्रकारच्या अशा प्रकारच्या गुन्हेगारांना आळा घालायचा नाही आहे, कारण त्यांची दुकानं ह्यांच्यामुळे चालतात. म्हणजे उद्या जर एखाद्या राजकारण्याला एखादा त्याच्या रस्त्यामध्ये येणारा वाटेकरू त्याची जर वाट लावायची असेल तर मग हे अशा गुन्हेगारांना ते लोक साथ हातात हात घेतात. आज पुण्यासारख्या ठिकाणी ज्या पुण्याचे पालकमंत्री अजित पवार आहेत आणि त्या बीडचे देखील अजित पवार पालकमंत्री आहेत, मला एक गोष्ट समजली नाही, गेल्या कित्येक वर्षापासून पुण्याचे पालकमंत्री अजित पवार आहेत आणि पुण्याचा क्राईम रेट हा वाढत गेलेला आहे, कमी झालेला नाही आहे. इतकं भयान परिस्थिती पुण्याची असताना अशा व्यक्तीला पुन्हा एकदा बीडचं पालक मंत्रिपद देणं या राज्याच्या गृहमंत्र्याचं आणि मुख्यमंत्र्याचं हे इथं अपयश आहे. बीडमध्ये काय चांगलं होतंय म्हणून अजित पवारांना त्या ठिकाणी पालकमंत्री दिलेलं नाही आहे.
बीडचं क्राईम त्या बिहारपेक्षा बेकार जास्त बेकार झालं होतं म्हणून अजित पवारांना त्या ठिकाणी पाठवलं होतं. परंतु अद्याप तरी बीडचं क्राईम हा कमी व्हायचा विषय घेत नाही, ते वाढतच चाललेलं आहे. आता ते दोन जे पवार आणि खाटोकर नावाचे जे दोन शिक्षक आहेत, हे दोन शिक्षक नाही आहेत, हा मूळ विषय समोर आला म्हणून ही विषय समजला. ह्या खाटोकरसारखे आणि पवारसारखे असे हजारो असंख्य नराधम शिक्षक हे प्रत्येक कोचिंग क्लासेसमध्ये शिकतायत, शिकवतायत. आणि पालकांची गरज आहे की अशा प्रत्येक कोचिंग क्लासेसला, ज्या ज्या क्लासेसला आपली मुलं जातात, मुलगा असेल मुलगी असेल, त्या क्लासेसमध्ये जाऊन त्यांची माहिती घेणं फार गरजेचं आहे. जर तुम्हाला स्वतःला काय वाटत असेल तुमच्या पालकाबद्दल, पाल्याबद्दल, तर तुम्ही अशा क्लासेसमध्ये पाठवण्याच्या आधी त्या क्लासेसची पूर्ण माहिती घेतली पाहिजे. मग नंतर तुम्ही असं बोंबलत बसता. मगाशी जसं मी सांगितलं की पाठीमागच्या काही महिन्यामध्ये ज्या घटना घडल्या त्या घटनांच्या आरोपींना जर आतापर्यंत शिक्षा दिली असती, म्हणजे एक्झाम्पल सांगायचं झालं तर मी स्वतः ज्या केसेसमध्ये बघितलेत त्याच घटनांबद्दल सांगतो. उरणमध्ये जे घडलेलं यशस्वी शिंदेचं हत्याकांड, कशा प्रकारे त्या शेख नावाच्या आरोपीनं त्या यशस्वीचे तुकडे केले होते, प्रेमाचा प्रकार होता तो. आता त्यांनी तो आरोप कबूल केलेला आहे की तिला, यशस्वी शिंदेला मीच मारली म्हणून. त्याला कर्नाटकमधून पकडून आणला, किती महिने उलटून गेले त्या गोष्टीला, परंतु अद्यापपर्यंत त्या आरोपीला कुठल्याही प्रकारची शिक्षा झालेली नाही. तो मस्त जेलमध्ये बसून जेवण करतोय. पण ज्या मुलीला मारलं त्या मुलीचा जीव गेला, त्या मुलीच्या आईवडिलांनी तिचं एक पोटचं लेकरू गमावलं. त्या आरोपीला त्या गोष्टीचं कुठल्याही प्रकारचं काडी मात्र पश्चाताप नाही आहे. त्याने ते आधीच सांगितलं होतं ज्यावेळेला पोलिसांनी पकडलं त्यावेळेला की मला यशस्वीला मारल्याचा कुठल्याही प्रकारे पश्चाताप नाही म्हणून. अशा राक्षसी प्रवृत्तीच्या माणसाला, मनोवृत्तीला ठेचायला पाहिजे त्याच वेळेला, ठोकायला पाहिजे होतं त्याच वेळेला. कशाला तुम्ही एवढा दिवस त्याला कोर्टाचं जेवण घालताय, त्याला जे जेलचं जेवण घालताय? मग तो बाहेर आल्यानंतर काय उद्या फुलबिल फुलमाळा घेऊन फिरणार आहे का? तो हातामध्ये चाकू आणि तलवार घेऊनच फिरणार आहे. तो अजून अशा दहा यशस्वी शिंदेची ग घटना करू शकतो. त्या कल्याण शिळफाटा या ठिकाणी असणाऱ्या घोळ गणेश मंदिरामध्ये अक्षता म्हात्रे नावाची तरुणी आसरा घेण्यासाठी त्या मंदिरात गेली होती. पण मंदिरामध्ये बसलेल्या त्या नराधम आरोपींनी त्या अक्षता म्हात्रेवरती अतिप्रसंग केला, अत्याचार केला शारीरिक, आणि नंतर त्या अक्षता म्हात्रेचा गळा दाबून हत्या केली. ते गुन्हे सिद्ध झालेत ना, आरोपींनी मान्य केले आम्ही अक्षता शिंदे अक्षता म्हात्रेला मारले म्हणून. का अजूनपर्यंत त्यांना फासावरती लटकवलं नाही? मग ते उद्या बाहेर आल्यानंतर काय अगरबत्ती घेऊन फिरणार आहेत का? उद्या ते अशा हजार केसेस करू शकतात, घटना घडू करू शकतात ते. त्यांचा कॉन्फिडन्स तुम्ही वाढवताय, कमी करत नाही गुन्हेगारांचा कॉन्फिडन्स.
किती घटना म्हणजे कायद्याचं राज्य हे महाराष्ट्र राहिलं आहे की नाही असं देखील या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला आहे. कारण पाठीमागच्या दिवसांमधला जर काय आपण क्राईम आलेख बघितला गुन्हेगारांचा तर ते फार भयानक आहे. इतके गुन्हे घडलेले आहेत आणि सरकारकडून प्रशासनाकडनं मेंगळटसारखं ते कुपोषित बालक असतं ना तशा प्रकारे कारवाई करायची कामं चालू आहेत. जोपर्यंत तुम्ही अशा प्रकारच्या आरोपींना ठोकत नाही किंवा अशा प्रकारच्या आरोपींना तुम्ही सहित म्हणजे लिमिटच्या वेळेमध्ये तीन महिने घ्या, सहा महिने घ्या तुम्हाला आरोप सिद्ध करण्यासाठी, पण ज्या वेळेला आरोप सिद्ध होतील त्यावेळेला मात्र तात्काळ त्यांच्या त्यांच्यावरती कडक अंमलबजावणीची शिक्षा झाली पाहिजे. का नाही तुम्ही दुबईसारख्या ठिकाणी अशा ठिकाणी ज्या आरोप म्हणजे शिक्षा असतात त्या ठिकाणी तशा शिक्षा का नाही आपल्या महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये आणल्या जातात? का तुम्ही गुन्हेगारांना वाव देण्यासाठी सगळ्या गोष्टी करताय? मर्डर करणाऱ्याला आणि रेप करणाऱ्याला मृत्यूदंडाची शिक्षा ही मिळालीच पाहिजे, त्याशिवाय कुठल्याही प्रकारची शिक्षा कमीची मिळू नये आणि तीही तात्काळ. त्यावेळेला अशा प्रकारच्या घटना ह्या कमी होतील. आज दुबईमध्ये झिरो टॉलरन्सची नीती लावली जाते, म्हणजे नाही शंभरपैकी zero point zero point zero point one percent त्या ठिकाणी मर्डर आणि रेप होतात. पाठीमागच्या तर दहा वर्षाचा तिथला बातमीची रिपोर्ट आहे, क्राईम रिपोर्ट, एकही मर्डर केस नाही आणि रे हे नाही आहे, रेप केस नाही आहे दुबईमध्ये, कारण त्यांचे कायदे कडक आहेत, त्यांची अंमलबजावणी कडक होते. आता पावसाळी अधिवेशन सुरू होईल. ह्या सरकारचं नाकर्तेपणाचं लक्षणं किंवा नाकर्तेपणा लपवून ठेवण्यासाठी त्यांनी मराठी आणि हिंदी भाषेचा वाद काढला, जेणेकरून आता पावसाळी अधिवेशनामध्ये जे काय पाच दिवस सात दिवस जे अधिवेशन सुरू राहील सुरू होईल त्या अधिवेशनामध्ये पूर्ण वेळ हा मराठी आणि हिंदी भाषेचा विषय उचलला जाऊ शकतो. आणि पाठीमागच्या सहा महिन्यामध्ये सरकारचा नाकर्तेपणा, सरकारने केलेली चुकीची धोरणं, आज सरकारची राज्याची तिजोरी पूर्णपणे खाली पडलेली आहे. घोषणा मात्र मोठ्या मोठ्या केलेत, परंतु त्या घोषणा पूर्ण करायसाठी यांच्याकडे बजेटच नाही, पैसाच नाही आहे ना राज्याकडे. ऑलरेडी कर्जावरती कर्जावरती कर्ज आपण घेत चाललेलो आहे. आणि या सगळ्या गोष्टींची प्रश्नाची उत्तरं विधानसभेमध्ये देऊ नयेत, द्यायला लागू नयेत, म्हणून हे सगळे मराठी आणि हिंदी भाषेचा फायदा, त्याच्यामध्ये पण स्वार्थ आहे त्यांचा. मी एक वैयक्तिक व्हिडिओ बनवेल त्याच्यावरती की रा ह्या फडणवीस सरकारचा नक्की स्वार्थ काय हिंदी आणि मराठी भाषेचा हे करून घेण्यासाठी, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. बाकी अशा प्रकारचे पवार आणि तो खाटोकर नावाचे जे शिक्षक आहेत, शिक्षक नाही हे अस्तींचे साप आहेत, त्यांच्या नांग्या ठेचल्या पाहिजेत. क्लासेसला जर तुमच्या घरातली कुठली मुलगी जात असेल, मुलगा जात असेल तर त्या क्लासेसमध्ये जाऊन तुम्ही त्याची चौकशी केली पाहिजे की ते किती सक्षम आहेत ते क्लास चालवणारे आणि त्या क्लासेसचं इन्फ्रास्ट्रक्चर.
ह्या सगळ्या गोष्टीवरती तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि तुमच्या देखील पाल्यासोबत, तुमच्या देखील आजूबाजूच्या शेजारच्या कुठल्याही व्यक्तीसोबत अशा प्रकारची कुठलीही घटना घडत असेल, घडली असेल, स्पष्टपणे हिमतीनं पुढे येऊन बोला. तुमचं एक दिवसाचं गप्प बसणं तुमच्या पाल्याच्या भवितव्यासाठी धोकादायक आहे. आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. नसेल कमेंट करता येईल पब्लिकली, इंस्टाग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, इंस्टाग्रामला मेसेज करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.